सेल्फीच्या नादात नणंद भावजईने गमावला जीव. हिंगणगादे येथे तलावात बुडून मृत्यू. तलावाच्या पाण्यात पाय धुतल्यानंतर सेल्फी काढत असताना पाय घसरून खोल पाण्यात बुडाल्याने नणंद भावजई असलेल्या तरुणींचा मृत्यू झालाय. निशा दिगंबर आडगळे वय वर्ष 20 आणि मयुरी हनुमंत आडगळे वय वर्ष 17, दोघी मूळ गाव किर्लोस्करवाडी, तालुका पलूस, सध्या राहणार घानवड, तालुका खानापूर अशी मृत नणंद भावजईचं नाव आहे. ही घटना रविवार दिनांक 1 हिंगणगादे हद्दीतील तलावात घडली. विटा पोलीस आणि घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार किर्लोस्करवाडी येथील आडगळे कुटुंबीय घनवाड येथील एका पोल्ट्रीवर काम करते आहे. निशा आणि मयुरी या नणंद भावजय आहेत. मयुरीची नणंद निशा ही इचलकरंजी येथे राहते. ती रविवारी सकाळी घानवड येथे आली होती. दुपारी या दोघी प्रातविधीसाठी हिंगणगादे हद्दीतील तलावाकडे गेल्या. त्यानंतर त्या दोघी पाय धुण्यासाठी तलावाच्या पाण्यात उतरल्या. तेथे मोबाईलवर सेल्फी काढत असताना या दोघी पाय घसरून तलावातील खोल पाण्यात पडल्या आणि पोहता येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. आणि या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तेथे असलेले स्थानिक नागरिक आणि नातेवाईकांनी या दोघींना पाण्यातून बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात आणले. त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. आणि या घटनेची नोंद विटा पोलिसात झालेली असून पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन पुढील तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vita.